इमोशनल सुद्धा आहे आणि कॉमेडी सुद्धा.
पूर्ण वर्षभराचा स्ट्रेस असेल तर तुमचा का नक्कीच कमी होईल.
फुल पैसा वसूल.
गोड गुलाबी प्रेमाचा गंध, पाकळी पाकळी.
बरेच वर्षांनी थिएटरमध्ये आले. मला वाटलं काय मी बघणार आहे, पण इतकं मनोरंजन सुंदर झालं, अतिशय सुरेख. मी सगळ्यांना सांगेल की नक्कीच बघा सगळ्यांनी हा पिक्चर.
पहिल्यापासून शेवटपर्यंत नॉनस्टॉप हास्य आहे. खूप छान वाटलं.
माझा गुलकंद अतिशय खूप सुंदर पिक्चर आहे. संसारामधला हा स्ट्रेस असेल, हा पिक्चर बघल्या बघितल्यानंतर अतिशय कमी झालेला आहे.
छान केलंय, हसून हसून पोट दुखलं, खरंच खूप छान वाटला. फुल पैसा वसूल.
लोकांनी, मला असं वाटतं की प्रत्येकाने आवर्जून हा सिनेमा पाहावा. गुलकंद चांगला मुरलेला आहे, त्याचा आस्वाद घ्यावा.
सकाळपर्यंत आम्ही टेन्शनमध्ये होतो, पण ह्या पिक्चर बघितल्यानंतर सगळं टेन्शन फ्री झालं आणि एकदम अप्रतिम झालं. खूप सुंदर पिक्चर आहे, सर्वांनी यावं, सर्वांनी बघावं.
मी खूप छान होता आणि कौटुंबिक होता. आता गरजेचं आहे नवीन पिढीला बघण्याचा.
झाला तर मला असं वाटतंय की हा गुलकंद खरंच सगळ्यांनी खायला यावा, म्हणजे पाहायला यावा.
ते सगळं विसरून आणि त्या पिक्चरात एवढं छान वाटलं ना, मस्त एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. धन्यवाद.
प्रेमाचा गुलकंद.